बछड्यांसह वाघीण निघाली ऐटीत, पण भररस्त्यात असे काही घडले की चवताळून थेट पर्यटकांवर. चंद्रपूर ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात क्षमतेपेक्षा अधिक वाघ आहेत. त्यातच आता पर्यटनाचा भार वाढत चालल्याने वाघ चक्क जंगलाबाहेर यायला लागले आहेत. ताडोबालगत चंद्रपूर मूल राष्ट्रीय महामार्गावर तीन बछड्यांसह वाघीण रस्ता ओलांडत असताना भरधाव येणाऱ्या आणि वाघीण दिसताच थांबलेल्या वाहनांमुळे वाघीण आणि बछड्यांची ताटातूट झाली. संतप्त झालेल्या वाघिणीने या वाहनांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. वन्यजीव प्रेमींनी परिस्थिती हाताळली आणि वाघिणीला तिच्या बछड्यांच्या सुरक्षित नेता आले. या मार्गावर अनेक वर्षापासून उपशमन योजना प्रस्तावित आहे, मात्र ती निधी नाही असे सांगत टाळाटाळ केली जात आहे. Khabar Maharashtrachi News करिता मूल चंद्रपूर.
तुझा कॅमेरा घे, चांगला वाला, चांगला वाला कॅमेरा. ब्लर करताय. लवकर घे, लवकर.
माझा मोबाईल आहे.
बहुत जवळ आला ना.
अंदर अंदर गेला का?
अंदर आते क्या?
चल घे, घे, अंदर घे, अंदर घे, अंदर घे बिचारा.
अंदर आ जा, अंदर आ जा. खोला बरं, खोला, खोला, दरवाजा खोला, खोला. दोघं यांच्यावर हे करून राहिले, दोघे जण दिसून राहिले. आजा भैया, अंदर आजा. अरे, अंदर आते क्या?
आवाज नाही समजत.
बापरे, जवळ येत आहे संतोष.
अंदर आ जाओ, खोला, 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 म्हणजे खोला, खोला, गाडी.
तो खातीरला, तो कावेरला वाघ आहे बरं.
गाडीमध्ये घुसा पटकन.
आ जा सामने से आ जा.
तिकडे, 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 तिकडे.
मागून ये ना, मागून ये ना.
मागून, मागच्या ह्याच्यात.
दरवाजा, दरवाजा, दरवाजा.
दरवाजा लाव का?
दरवाजा लाव.
अरे भाऊ, पहिले दरवाजा लावा ना की.
बहुत बढिया दर्शन, बहुत बढिया.
हा चढला तर. कुठं गेला?
हे इथं, हे इकडे बाजूला आपल्या.
हे इथं.
हे, हे.
सर, जो व्हिडिओ शूटिंग आहे. सुधरला नाही का?
थोडं समोर जा, समोर जा, समोर जा, समोर जा.
थांब, मला बसू दे पहिले.
समोर जा, समोर जा रे.